नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आचारसंहितेच्या काळात दिग्रस पोलिसांचा तगडा बंदोबस्त. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या काळात आदर्श आचारसंहितेचे पालन झाले पाहिजे व निवडणुकीदरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता दिग्रस पोलिसांचा तगडा बंदोबस्त शहरात आहे. नगर परिषद दिग्रसच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज तहसील कार्यालय येथे स्वीकारणे सुरू आहे. संभाव्य गर्दी लक्षात घेता तहसील कार्यालयाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. तर सार्वजनिक ठिकाणी, रमणीय स्थळ, पानटपरी, हॉटेल, खानावळी इत्यादी ठिकाणी राजकीय चर्चेदरम्यान नागरिकांचे वादविवाद होऊ नये म्हणून पोलीस व्हॅन सतर्क असते. तर शहरात सतर्क फेरफटका मारणे दैनंदिन सुरू आहे. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या प्रशासकीय अनुभवाचा फायदा दिग्रस शहराला होत आहे. 17 तारखेनंतर प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार असून अशा वेळी दिग्रस पोलिसांची कसोटी लागणार आहे. तर 2 डिसेंबरला मतदानाच्या दिवशी उमेदवारामध्ये जबरदस्त स्पर्धा असल्याने मतदारांना निर्भयपणे मतदान करता यावे याकरिता दिग्रस पोलीस सज्ज असल्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी म्हटले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.